प्रिय मित्रांनो, आज तीन जानेवारी आणि शुक्रवार आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये पाहतो की येशू देव असूनही त्याने स्वतःला इतकं रिक्त केले आणि तो मनुष्य झाला, म्हणजे तो लीन झाला, नम्र झाला आणि परमेश्वराने त्याबद्दल त्याला अति उच्च केले आणि सर्व नावापेक्षा थोर असं नाव त्याला दिले. म्हणजे सगळ्या नावामध्ये येशूचं नाव हे सगळ्यात महान आहे आणि म्हणून आपण प्रभू येशू ख्रिस्ताचा नेहमी जय जयकार करतो, गौरव करतो, त्याच्या नावाचा गौरव करतो. म्हणून आपण कधी कधी गातो येशू नाम नाम नाम. म्हणजेच अशा प्रकारचे येशू नावाचा जो गौरव करतो त्यामुळे येशूचा गौरव होतो. परंतु ते नाव देखील अति उच्च असल्या कारणाने आपण नेहमी त्याचा गौरव करावा असं पहिलं वाचन आपल्याला सांगत आहे. आणि प्रत्येक गुडघा त्याच्या समोर टेकला जावा आणि प्रत्येक जिभेने तो प्रभू आहे असा त्याचा गौरव करावा. म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, परमेश्वराने त्याला हे सगळी वरदानं दिली अशासाठी की त्या प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्यासाठी किती महान गोष्टी केलेल्या आहेत. म्हणजे देव असून देखील एक गरीबातला गरीब असा मनुष्य तो झाला आणि सगळ्यात जास्त दुःख वेदना त्याने सहन केल्या, म्हणून आपण त्याचा गौरव करतो. प्रिय बंधूंनो, आजच्या शुभवर्तमानामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की येशूची सुनता झाली त्यावेळेला देवदूताने त्यांना अगोदरच सांगितल्याप्रमाणे योसेफ आणि मरिया यांनी त्याचे नाव येशू असे ठेवले आणि विशेषतः त्यांच्या कुटुंबात तो पहिला जन्मलेला होता आणि म्हणून प्रथम जन्मलेल्या बाळाचं समर्पण करायचं असते, त्याप्रमाणे त्यांनी देवळामध्ये नेऊन त्याला समर्पण केले. आणि त्यावेळेला तत्कालीन धर्मगुरू त्याने त्याचा स्वीकार केला, परंतु त्यावेळेला त्यांना जो संदेश मिळाला तो संदेश मात्र थोडासा भीतीदायक वाटला पवित्र मरियेला. आणि तो त्याच्या नावाचा गौरव होत असताना त्यांनी नियमशास्त्राप्रमाणे त्यांची जी अर्पण होती ती अर्पण देवळात मंदिरात वाहिली आणि त्याद्वारे येशू हा जणू काही सामान्य मुलगाच आहे असं त्यांनी दाखवलं. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, येशूच्या श्रेष्ठत्वाचा एक महत्त्वाचा गुण म्हणजे तो आपल्या पित्याच्या आज्ञेत वाढला, कारण त्याने पित्याची आज्ञा तंतोतंत पाळली आणि त्याप्रमाणे तो जगला. आणि म्हणून आपल्याला देखील ख्रिस्त सभा सांगत आहे की आपण परमेश्वराच्या आज्ञेत राहावं आणि त्याप्रमाणे आपण टिकावं. परंतु तसं बनण्यासाठी आपण येशूच्या नावाचा गौरव केला पाहिजे आणि विशेषतः येशूचा गौरव करीत असताना त्याच्या इच्छेप्रमाणे जगलं पाहिजे, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्ताची स्तुती आणि गौरव करीत असताना त्याच्या नावाची गीतं आपण गायली पाहिजेत आणि त्याद्वारे त्याचा जय जयकार केला पाहिजे. म्हणून आपण येशू नामाचा जय जयकार करा असं आपण लोकांना अनेकदा सांगतो आणि त्याप्रमाणे त्याच्या नावाची गीतं आपण गातो.